नमस्कार एक खतरनाक वक्तव्य आता चर्चेत आहे आणि कंटिन्यू टीव्हर येऊन राहिलं बातम्यावर येऊन राहिलं आणि आमदार मंत्री फंत्री सब आता जागे झाले बच्चूभाऊकडून एक विधान दिलं का आमदार जिथं भेटन तिथं त्याला ठीक आहे कापून टाका झाले तर मी या विधानाचं समर्थन करणार नाही भारत हा संविधानानं चालणारा देश आहे पण काहून विधान केलं याचं विश्लेषण करणं गरजेचं आहे मी बाजूले दोन फोटो ठेवले आहे एक बच्चू भाऊ कडू आणि एक हे स्वाध्वी प्रज्ञासिंग हिनं मालेगावच्या मस्जिदीच्या समोर के बॉम्बस्फोट केला होता ती बॉम्बस्फोट केलं ज्या गाडीवर कुकर ठेवला होता ज्याच्यात बॉम्ब ठेवला होता ते एम एटीच्या नावानं होती इले आता निर्दोष सोडलं ठीक आहे म्हणजे हे निर्दोष सुटायच्या अगोदर बी जे पीनं इले देशाच्या संसदेत नेलं म्हणजे देशाच्या लोककल्याणाच्या हितासाठी कायदे करणाऱ्या एवढ्या मोठ्या संवैधानिक संस्थेमध्ये आणि देशाच्या सर्वोच्च संस्थेमध्ये इले नेऊन बसवलं हे आता अशी वायबार सुटत बसली हे बांडगुळं आता पैदा झालेले आहे हे आता अंड्यातून जन्माले आलेले पिलांटू आहे हे दोन हजार चौदाच्या अगोदर एवढे धर्मावर बोलत नव्हते ठीक आहे आता म्हणजे अनेक लोक हिंदू विरोधी आहे तू देशद्रोही आहे बी जे पीच्या विरोधात बोललो का का यायचा अंधभक्तांचा असं फाउंडेशन गरम होते मला काही कळत नाही पण हिनं आता जे स्टेटमेंट केलं या दोघांच्या स्टेटमेंटमध्ये का फरक आहे ते लक्षात घ्या ठीक आहे आता यांनी स्टेटमेंट केलं बच्चू भाऊनी शेतकरी जो या जगाचा पोशिंदा आहे या भारतातल्या प्रत्येक माणसाले दोन वेळचं अन्न देते खाले त्या शेतकऱ्यावर इतकी आता दयनीय अवस्था आहे का त्याच्यापाशी दिवाळीले किराणा आणाले पैसे नाही आहे समजलं का मजुरायची तर मजुरी सोडाच पोराच्या अंगावर कपडे घ्यायले कपडे नाही आहे ठीक आहे जो सोयाबीन इकून त्याची दिवाळी साजरी करत कर होता कापसाचे एक दोन क्विंटल इकून तो दिवाळी साजरी करत होता तेवढा बी कापूस त्याने पिकला नाही होता नव्हता पार पावसाच्या पुरात गेला पावसानं पराट्या खालतं बुडाले टेकल्या सोयाबीन माया वावरात ठीक आहे माया वावरातलं सोयाबीन फक्त ठीक आहे चार पाच एकरातलं काढलं आठ कट्टे सोयाबीन झालं अरे मले एकशे दहा कट्टे होणारा माणूस मी एकशे दहा कट्टे सोयाबीन व्हायचं म्हणजे जवळपास मला ऐंशी नव्वद ठीक आहे क्विंटल सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान मले क्विंटलच्या दरम्यान सोयाबीन व्हायचं आठ कट्टे म्हणजे ठीक आहे साडे म्हणजे पाच क्विंटल बी आठ वाटेचे आहे पाच क्विंटल बी पूर्ण सोयाबीन भरत नाही एवढं सोयाबीन झालं आणि उरलेल्या पाच एकरातलं आता मला रोटावेटर मारा लागते जे तुरीत आहे कारण त्याच्यातले दाणे एवढे खराब झाले का ते सोंगण्यालायक जर आहे तरी त्याचे पैसे निघत नाही मग आता ज्या शेतकऱ्याले दिवाळी साजरी करायला पैसे नाही सरकारची मदत आली नाही सांगते तुम्हाला चौदा हजार मग बारा हजार मदत म मदत देणार आहे भिकार चोट्यानं दिवाळीला दोन दोन हजार रुपये दिले ठीक आहे एका तरी आमदारानं मला दोन हजारात दिवाळी साजरी करून द्यावं ठीक आहे दे सांगावं का दोन हजारात दिवाळी होते या आमदाराच्या हातात मी दोन हजार देतो दोन हजारात किती किराणा येते दिवाळीचा किराणा दोन हजारात होते का एवढं मला सांगा ठीक आहे सोबतच बच्चू भाऊनं केलेलं विधान हे अत्यंत आत्मधून केलेलं विधान आहे कारण जेव्हा शेतकऱ्याचं पोट्टर राहते आणि शेतकऱ्याचा वेदना तोच समजू शकते आणि बच्चू भाऊनं याच्याबद्दल महायलगार शेतकऱ्यांचा मोठा भव्य मोर्चा अठ्ठावीस तारखेले अठ्ठावीस तारखेले नागपुरात ठेवला आहे या आंदोलनात सहभागी व्हा असंही मी प्रत्येक शेतकऱ्याला सांगेन आणि सोबतच बच्चू भाऊनं केलेलं विधान याले पूर्ण शेतकऱ्यांचे आता बाईट घेऊन राहिले पत्रकार तर शेतकरी म्हणते बच्चू भाऊनं काही चुकीचं बोललेलं नाही ठीक आहे आता आम्ही असंच करणार ठीक आहे त्याच्या अंगावरच्या आमदाराच्या अंगावरचे कपडे फाडा म्हणते त्याला नागोए करा ठीक आहे त्याले कापा असं एवढं मोठं स्टेटमेंट देणं हे जेव्हा अति डोक्याच्या वर पाणी होते तेव्हा होते जसं नेपाळमध्ये झालं तर त्यानं यायना बोलून दाखवलं त्या नेपाळच्या पोट्यानं करून दाखवलं ह्या त्याच्यातला फरक आहे आणि दुसरी गोष्ट ही स्वाध्वी प्रज्ञासिंग आता हिनं काय केलं तर हिनं एक स्टेटमेंट केलं हिचं स्टेटमेंट काय तर हे म्हणते जर आपली पोरगी पर धर्माच्या पुरासोबत पळून जात असन तर तिचे तंगडे कापा म्हणजे आपल्याच पुराचा मर्डर ठीक आहे आपल्याच पुराचा मर्डर करायचे आदेश हे देत आहे म्हणजे पुरायचा मर्डर केला त्याचे आदेश हे देत आहेत हे तशी बोलली तर तुमचे पूर्व तुम्ही मेले चालते धर्माच्या नावाखालतं पण या जगाचा पोशिंदा वाचला पाहिजे याच्यासाठी चा जर बच्चू भाऊ स्टेटमेंट देत असाल तर ते विधान चालणार नाही बरं हे का म्हणते अजून हो ठीक आहे हे का म्हणते माहीत आहे का स्वाध्मी प्रज्ञा सिंग हे म्हणते का जर मंदिराच्या समोर एखादा दुसऱ्या धर्माचा दुसऱ्या धर्माचा म्हणजे मुस्लिम धर्माचा जर दुकान टाकून बसला असेल तर त्याच्या दुकानात जाऊ नका नाहीतर त्याला तिथंच तुडवा म्हणजे त्याले बी महाराजचे आदेश हे स्वाधी प्रज्ञा सिंग देत आहे मग मले एकानं तरी उत्तर द्यावं का ह्या ज्या काही धार्मिक संघटना आहे आर एस एस विश्व हिंदू परिषद बजरंग दल आणि ए बी व्ही पी हे जे बी जे पीचे पी पिलांटू आहे आणि आर एस एसच्या सहयोगी संघटना आहे यांना एक तरी आंदोलन शेतकऱ्याच्या हितासाठी बेरोजगार पोट्यासाठी ठीक आहे त्याच्यानंतर बेरोजगार पुट्यासाठी शेतकऱ्याच्या हितासाठी आणि बहुजनांना आरक्षण भेटलं पाहिजे ठीक आहे त्यांना न्याय व त्याचे हक्क मिळाले पाहिजे याच्यासाठी आंदोलन केलं का तर दाखवा तरच तुम्ही बच्चू भाऊच्या स्टेटमेंटचा विरोध करा नाही तर आता आमदाराची दांदरली आहे का आपल्याला घ्या जसं पश्चिम बंगालमध्ये एका ठीक आहे बी जे पीच्या बी जे पीच्या एका ठीक आहे एका आमदाराली असं मारलं लोकांना का पार त्याला रक्ताबांब करून टाकलं अशी परिस्थिती येऊ नये एवढंच मी म्हणतो बच्चू भाऊनं केलेल्या विधानाचं मी समर्थन करत नाही पण मात्र ते जे विधान आहे ते अत्यंत अंतकरणातून आलं आहे आणि लोकांच्या ज्या मी प्रतिक्रिया पाहून राहिलो तर लोक म्हणते का बच्चूभाऊनं केलेलं विधान अगदी योग्य आहे मग जे गाव करी ते राव नाही करी गावानं जर ठरवलं तर या आमदार खासदारासोबत काही होऊ शकते म्हणून जे लोक जेन्युअन आहे जे लोक संघटित नाही जे लोक स्वतःचा आवाज उचलू शकत नाही ठीक आहे अनेक राजकीय लोक शेतकऱ्याचा फायदा घेतात पण शेतकऱ्याचा कोणी वाली नाही मी असंही म्हणेन पण मी बच्चूभाऊच्या आंदोलनात एक दोन वेळा गेलो अनेक लोकांना म्हणलं का बच्चू भाऊ सुरत मार्गे गुवाहाटीला पहिले होते तुम्ही काहून गेले तर मी बच्चू भाऊसाठी नाही गेलो मी बच्चू भाऊनं जे स्टॅम्प घेतलं शेतकऱ्याच्या बाजूनं त्याच्यासाठी गेलो कारण मय शेतकरी आहे आणि ज्याची जयते त्याला कळते माया बाप शेतकरी आहे माझ्या गावातला प्रत्येक माणूस शेतकरी आहे आणि कास्तकार जगला पाहिजे जगाचा पोशिंदा जगला पाहिजे तो जगला तर या भारतातला प्रत्येक माणूस दोन वेळचं सुखाचं अन्न खाऊ शकन असं मला वाटते पण मी बच्चूभाऊच्या आंदोलनात गेलो आणि मी त्याच्या आंदोलनाले शेतकऱ्याचं आंदोलन असो दिव्यांगाचं आंदोलन असो का अजून कोणतं असो गोरगरिबाच्या हिताच्या आंदोलनाले मी ते कोणाचंही राहो मी तर म्हणतो बी जे पीनं करा मी बीजेपीच्याही आंदोलनाले सपोर्ट करीन फक्त त्यानं करा बी जे पीतल्या लो लोकांना किंवा आर एस एस विश्व हिंदू परिषदच्या लोकांनाही करा शेतकऱ्यासाठी आंदोलन ठीक आहे जे वंचित घटक आहे या देशातले ज्यांना तुम्ही सूत्र म्हणत होते त्याच्या हक्कासाठी आरक्षणासाठी तुम्ही आंदोलन करा माझा सपोर्ट आहे आणि तुम्ही जर या देशातल्या पोट्याच्या शिक्षणासाठी आंदोलन करत आहे तर माझा या देशातल्या या संस्थांना सपोर्ट आहे या इनं फक्त करून दाखवा आणि हे जे इनं स्टेटमेंट केलं हे योग्य वाटते का याच्या अगोदर अनेक लोकांना स्टेटमेंट केले अनेक लोकांनी स्टेटमेंट केले हे लगेच तुम्हाला पाकिस्तानवादी आतंकवादी हिंदू विरोधी देशद्रोही करून टाकत तुम्ही फक्त याच्या विरोधात बोला आणि हे चोटे एकही या देशातल्या लोकांसाठी आंदोलन करत नाही मग तुम्ही जे चष्मे घातले आहे धर्माचे ते काढून फेका आणि जे जे पोट्टे शेतकऱ्याचे आहे जे बी जे पीचा स्टँड घेते त्यांना थोडंसं डोळे उघडून पाह त्या बापाले सोयाबीनचे भाव भेटून नाही राहिले कापूस पिकून नाही राहिला कापसाचा ठीक आहे बोन आतमधल्या आतमध्येच जीव देऊन राहिलं बापाले कापसाचे हमीभाव किती आहे हे पाव सोयाबीनचे हमीभाव किती आहे ते पाय आणि त्या बापाले सोयाबीनचे रेट का भेटून राहिले थे पाय आणि सोयाबीन किती पिकलं ठीक आहे आणि सरकार तुले किती तुटपुंजी मदत करत आहे थोडसा बोलता होय पोरगा ठीक आहे मी एवढीच विनंती करीन कारण मले त्या मानसिकतेकडं पाहून असंच वाटते जी धर्माची जातीची मानसिकता या देशाच्या संविधानाला काढाले सत्तर वर्षे लागले ह्या चुट्ट्यानं पुन्हा आपल्या बहुजनाच्या पोटीत धर्म पेरून ठेवला आणि जात पेरून ठेवली आणि प्रचंड द्वेष आता निर्माण झाला आहे ठीक आहे मराठवाड्यात मराठवाड्यात ओबीसीकडं मराठा जात नाही ठीक आहे नाव्याच्या दुकानात जाले त्या नव्हते इथपासून द्वेष निर्माण झाला होता हे अत्यंत कुठील राजकारण बी जे पी करते असं मला वाटते शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घ्या तुम्ही एक रुपयाले अदानीले जमीन देता ठीक आहे आणि आमच्या शेतकऱ्याच्या पाना ठीक आहे तोंडाले पैशाचे पानं फुसता हे आमच्याकडून सहन होणार नाही म्हणून या आंदोलनात सहभागी व्हा हे मोठं आंदोलन आहे ठीक आहे माझा तर मुंबईला कार्यक्रम आहे ठीक आहे आली वेळ तर मी तो कार्यक्रम रद्द करून या आंदोलनात जाईन कारण हे आंदोलन माझ्या बापाचं आहे असं कोणीही आंदोलन करन तर मी त्याचा सपोर्ट करीन धन्यवाद आणि बच्चूभाऊनं स्टेटमेंट केलं ठीक आहे त्याने लोकच प्रतिक्रिया देऊन राहिले ते लोकायच्या प्रतिक्रिया तुम्ही टी व्हीवर आहे का ठीक आहे लोक काय म्हणते आजच्या दिवशी इथंच थांबतो धन्यवाद जय जवान जय किसान इंकलाब, जिंदाबाद